गुरुदक्षिणा. मांगेवाडीकडून खिंडी वरवड्याकडे जाताना उजव्या हाताला एका घरासमोर एक छोटंसं मंदिर दिसते. तेच माझ्या गुरूंचं घर. सध्या ते हयात नाहीत, पण त्यांच्या आठवणी मात्र पुसल्या जात नाहीत. मी तसा कुमार विद्यामंदिर सरवडे या शाळेचा विद्यार्थी. पहिली ते सातवी शिक्षण याच शाळेत झाले. आम्हाला सहावीला आणि सातवीला हे शिक्षक होते. त्यांचं नाव कृष्णाजी उर्फ के जी गुरव. गुरव गुरुजी तसे अतिशय कडक शिस्तीचे, उत्कृष्ट शिक्षक, पण थोडे रागीट आणि तापट होते. पूर्वी सातवीची परीक्षा पी एस सी परीक्षा नावाने राधानगरी केंद्रामध्ये होत असे. त्यामुळे या परीक्षेची तयारी करण्यासाठी शाळेमध्ये रात्रीच्या वेळी स्टडी रूम असायचे. विद्यार्थी वळकटी घेऊन शाळेमध्ये झोपायला यायचे. अभ्यास करीत असताना एखादा विद्यार्थी पेंगू लागला किंवा झोपू लागला की गुरुजी त्याच्या कानात किंवा नाकात सुतळीचे टोक घालत असत. मग तो विद्यार्थी पटकन जागा व्हायचा. माझा वर्गात पहिला नंबर असायचा. मला जास्त मार्क पडायचे. त्यामुळे काही विद्यार्थी माझ्यावर जळायचे, माझ्याशी अबोला धरायचे, माझ्याशी भांडायचे. मग मी रडत रडत घरी जात असे. मी रडत घरी आल्यावर आई विचारायची, वर्गात शिक्षक नसतात काय? ते काय करतात? त्यांचे वर्गात मुलांच्याकडे लक्ष आहे की नाही? आणि असंच काहीसं बोलायचे. विद्यार्थी हे शब्द जसेच्या तसे वर्गात जाऊन गुरुजींना सांगायचे. त्यामुळे उलट गुरुजी माझ्यावरच कावायचे आणि चिडायचे. एक तर वर्गात माझ्याशी कोणी बोलायचं नाही आणि शिक्षक माझ्यावर चिडायचे. मग मी शाळेत जायचंच बंद केलं. घरी अभ्यास करायला लागलो. एक तर शाळेतली परीक्षा, दुसरी स्कॉलरशिपची कोल्हापुरात जाऊन द्यायची परीक्षा आणि तिसरी राधानगरीमध्ये जाऊन द्यावयाची केंद्र परीक्षा. या सर्व परीक्षांचं टेन्शन असायचं. मी खूपच अभ्यास केला आणि राधानगरी केंद्रामध्ये पहिला आलो. या सर्व याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्कॉलरशिपला पण माझा नंबर आला आणि राधानगरी तालुक्यातील पहिला स्कॉलरशिपचा विद्यार्थी म्हणून मी तो मान मिळवला. गुरुजींचा चिडखोरपणा, तापटपणा वाढतच गेला. एके दिवशी घरी गेल्यानंतर त्यांच्या पत्नीनं शेजारच्या बाईशी भांडण झाल्याचं त्यांना सांगितलं. त्यांनी चिडून जाऊन त्या बाईला मारलं. अपघाती लागलं. काही कालावधीमध्ये तिचा मृत्यू झाला. गुरुजींच्यावर पोलीस केस झाली. काही दिवस तारखा चालल्या. गुरुजींच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा साबित झाला आणि गुरुजींना जन्मठेप झाली.
गुरुजी तसे जन्मजात गुन्हेगार नव्हते. त्या क्षणी थोडा राग आवरला असता तर हा प्रसंग आला नसता. नंतर त्यांनी तुरुंगामध्ये धार्मिक ग्रंथांचं वाचन चालू ठेवलं. तुरुंगामध्ये तुरुंग अधिकाऱ्याच्या लक्षात आलं की हे हाडाचे शिक्षक आहेत. त्यांना त्यांनी तिथं शारीरिक कष्टाचं काम न देता कैद्यांना धार्मिक ग्रंथ वाचून दाखवण्याचं काम दिलं. गुरुजींनी अध्यात्माचा, धार्मिक ग्रंथांचा खूपच अभ्यास केला. त्यांनी अनेक शिष्यवर्ग तयार केले. हे शिष्य तुरुंगामध्ये जाऊन त्यांना भेटत असत आणि एके दिवशी सर्व शिष्यांनी मिळून गुरुदक्षिणा म्हणून त्यांना त्यांच्या राहत्या घराच्या दारात एक छोटंसं मंदिर बांधून दिलं आणि गुरुदक्षिणा भेट म्हणून दिली. सक्त मजुरीची शिक्षा झाल्यामुळे त्यांना सरकारकडून पेन्शन देता आली नाही. त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांच्या मनामध्ये ते एक शल्य राहूनच गेले. धन्यवाद.